थोडं अलीकडे सरका, अलीकडे सरका.
धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. नाही भीडभार, नाही भीडभार तुका म्हणे सान थोर, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. विठाला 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 विठाला. महायोग पीठेत देवी मरथा, वरम पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दम् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काही जनेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी यवार करी संताना, यवार करी संताना, यवार करी संताना.
मस्तक हे पायावरी यवार करी संताचा, यवार करी संताचा, यवार करी संताचा.
मस्तक हे पायावरी यवार करी संताचा,
यवार करी संताचा,
यवार करी संताचा.
मस्तकी मायावरिया वारकरी संता, वारकरी संताच्या वारकरी.
वारकरी धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आपल्या महाराष्ट्रातील हिंदू धर्म जो टिकला तो हिंदू धर्म टिकवण्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा आहे तर तो वारकरी संप्रदायाचा. वारकरी संप्रदायानं अव्याहतपणे माझ्या वडिलांची मीरा शिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, आमच्या वाड वडिलांनी आम्हाला शिकवलेली ही संस्कारांची दिलेली शिदोरी वर्षानुवर्ष जतन झाली आणि या मातीतला हिंदू धर्म टिकला. जर वारकरी संप्रदाय झाला नसता तर कपाळावरचा टिळा टिकला नसता, मुखातला राम टिकला नसता आणि खांद्यावरचा भगवा टिकला नसता. आपण पहा, साधारणपणे महाराष्ट्रावर जी परकीय आक्रमण सुरू झाली ती 12व्या शतकामध्ये झाली आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांचा सगळा कार्यकाळ सुद्धा 12व्या शतकातलाच. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, म्हणजे व्हायरसच्या रूपानं ही परकीय आक्रमण करते महाराष्ट्रात शिरकाव करत होते आणि अँटी व्हायरस म्हणून भगवंतानं ज्ञानेश्वर महाराजांना पाठवलं. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज जन्माला आले, माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन उडी. अहो खांद्यावर भगवी पताका घेतली आणि जी मोहीम चालू केली, चलो पंढरपूर, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. का कदाचित भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आला असेल, आता आपला धर्म देवाऱ्यापुरता आणि देवघरापुरता मर्यादित ठेवून चालणार नाही, तर या परकीय आक्रमणकर्त्यांना आपल्या हिंदू धर्माची ताकद दाखवली पाहिजे. म्हणून पंढरपुराकडे जाणाऱ्या दिंड्या त्या खऱ्या अर्थानं जर काय तर हिंदू धर्माचं शक्ती प्रदर्शन आहे.
हे शक्ती प्रदर्शन आहे. तुम्ही म्हणाल कसं काय बुवा, करा अभ्यास. एकाच वेळी जर तुम्हाला लाखो भगवे झेंडे पाहायचे असतील तर एकमेव पर्याय पंढरपुराकडे जाणाऱ्या दिंड्या. लाखो भगवे झेंडे परत 365 दिवस ते पाहायला नाही भेटत हा. तो काळ तेवढाच. मग त्या आळंदीकडनं पंढरपुराकडे जाणाऱ्या असू द्या, त्र्यंबकेश्वरवरनं जाणाऱ्या असू द्या, आमच्या मुक्ताईंच्या नगरीतून असू द्या, मढीतून असू द्या, शेगावातून असू द्या, त्या सगळ्या दिंड्या म्हणजे हिंदू धर्माचं शक्ती प्रदर्शन आहे. लाखो भगवे झेंडे तुम्हाला पाहायला भेटतात. आणि माझं एक प्रामाणिक मत आहे सोमनाथ भाऊ, जिथं जिथं भगवा ध्वज आहे तिथं तिथं हिंदू धर्म आहे, जिथं जिथं हिंदू धर्म आहे तिथं तिथं भगवा ध्वज आहे. ते हिंदू धर्माचं शक्ती प्रदर्शन. आणि एवढी लोक जेव्हा जातात आणि ते सगळं ताकद जेव्हा दिसते तेव्हा शत्रूच्या बुडाला आग लागती म्हणजे लागत. मग अबू आझमीच्या बुडाला आग का लागली एवढी? अबू आझमी काय बोलला तुम्हाला माहिती आहे? वाचतच नाही, बघतच नाही तुम्ही. माझं एक प्रामाणिक मत आहे, हिंदू धर्मात जन्माला आलेल्या प्रत्येक माणसानं दिवसात तो किती व्यस्त असू द्या, पण 24 तासांमध्ये आज मोबाईल सारखं उपकरण प्रत्येकाच्या खिशात आले. 24 तासामध्ये त्याने एकदा तरी हेडलाईन्स ऐकल्या पाहिजे. त्याच्या बातम्या लागतात ना महत्वाच्या, ठळक बातम्या आपण ज्याला म्हणतो, त्या ठळक बातम्या हिंदू धर्मात जन्माला आलेली महिला असू द्या नाही तर पुरुष असू द्या, ऐकल्याच पाहिजे. त्याने काय होतं, देशात काय चाललंय ते कळत आहे, माहित होतं, माणूस अपडेट राहतो. आणि काय म्हटलं वारीच्या काळामध्ये अबू आझमी काय म्हटलं, या पंढरपुराकडे जाणाऱ्या दिंड्यांमुळं पुण्यात ट्रॅफिक जाम होत. आपल्यातल्या अनेकांना तो हे बोलला हेच माहित नाही. मग हेच दुर्दैव आहे, तेच आमचं भांडण आहे. तुमच्यासोबत सुद्धा माझा जो वाद येतो तोच आहे हो. अहो आमचा संग्राम दादा जगताप हिंदू धर्मातल्या बांधवांसाठी न्याय मिळावा, हिंदू धर्मातल्या बांधवांना न्याय मिळावा म्हणून दोन वाक्य बोलला राव फक्त, तो परधर्मी यांनी मोर्चे काढले हो. यांची आमदारकी रद्द करा, यांच्यावर कारवाई करा. आमचे सांगलीचे गोपीचंद पडळकर साहेब हिंदू धर्मीय बांधवांसाठी दोन वाक्य बोलले तर परधर्मी यांनी मोर्चे काढले, यांची आमदारकी रद्द करा.
पण शेकडो वर्षांची जी वारीची परंपरा या महाराष्ट्राला लाभली, त्या वारीच्या संदर्भानं अबू आझमी सारखा हिंदू द्वेष्टा माणूस ट्रॅफिक जाम होता असा म्हणाला, पण हिंदू धर्मियांचा एकही मोर्चा निघाला नाही. हे आपलं दुर्दैव आहे. आपल्याला अभ्यास करण्याची गरज आहे. हे बघा, तुम्हाला असं काय वाटतं, तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम काय माहितीये का? तुम्हाला आहे ना ताण लागल्यावर विहीर खोदायची सवय. आपली लोक काय म्हणतात, जाऊ द्या ट्रॅफिक तर जाम होतं म्हटला ना, बरोबर आहे का नाही? अरे बाबा नो, म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ सोकावं. जिथल्या तिथं थांबवलं पाहिजे. प्रत्येक घटना, प्रत्येक गोष्ट वेळेवर जर नांग्या ठेचल्या ना, या एकरात शेत्या तुमच्या गेल्या नसत्या परकीयांच्या हातात. काही एकरांमध्ये अहो चुलत भावानं थोडं कोरलं तर भांडणं करीत आहे भावासोबत. एकरांनी जमिनी लुबाडल्या आणि आम्ही झोपलेलोच आहे, आम्ही शांतच आहे. अरे ही सुरुवात असते. तो या वर्षी काय म्हटला, दिंडरमुळे ट्रॅफिक जाम होत. त्याच्या लक्षात आलं हिंदू झोपलेला आहे, काही रिॲक्शन.